नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पारिजात फूल. त्यासाठी मी इथे काही टूल्स घेतले, cutter, round nose plier, rose nose plier, zero ते तीन एम एमची वायर. आपल्याला हे सर्व मटेरियल प्रत्येक ज्वेलरी बनवण्यासाठी लागतं. त्याच्यासाठी मी इथे घेतले तीन एम एमचे गहू मणी. इथे तुम्ही राईस बीड्स पण घेऊ शकता, ते थोडेसे लांब असतात त्याच्यापेक्षा. इथे मी झिरो एम एमचे गोल्डन बीड्स घेतलेले आहे आणि ग्रीन क्रिस्टल घेतला आहे तीन एम एमचा. आता आपण कसं बनवायचं ते बघूया. इथे मी झिरो थ्री एम एमच्या बंडलमधून एक वायरचा तुकडा काढून घेते. दोन वेळा फिरून घ्यायचा असा एवढा मापाचा वायरचा तुकडा मी त्यामधून कट करून घेते कटरच्या साहाय्याने. आपल्याला प्रत्येक वेळा तार कट करण्यासाठी कटरची गरज असते. बघा, अशा प्रकारे मी कटरमधून कट करून घेतला आहे. आता आपण याचं एक फूल बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक मणी घेतला आहे, गहू मणी. तो आपल्याला तारीमध्ये टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे यामध्ये मी एक राईस गहू मणी का टाकून घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला झिरो एम एमचा गोल्डन बीड्स टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ टाक दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित गोल्डन मणी टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. या प्रकारे आपण व्यवस्थित गोल्डन मणी टाकून घेतला त्याच्यामध्ये की आपल्याला काय करायचं आहे, तीच आपली झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घ्यायची, त्याचा वरचं टोक घ्यायचं आहे आणि वरती गोल्डन मणी सोडायचं आहे आणि खाली जो गहू मणी आहे आपल्याला त्यातून ती पुन्हा बाहेर काढायची. अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बाहेर काढायची. आता मी तुम्हाला दुसराही मणी टाकून दाखवते. बघा, अशा प्रकारे मी दुसराही मणी टाकला आहे. पुन्हा एक गोल्डन बीड्स टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये. व्यवस्थित व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर फॉलो केलं तर तुम्हालाही छान प्रकारे पारिजात फूल बनवता येईल. हे बघा, आता पुन्हा मी गोल्डन बीड सोडून हे बघा गहू मण्यातून ती वायर पुन्हा बाहेर काढते. अशा प्रकारे व्यवस्थित ती बाहेर काढायची. अशाच प्रकारे आपण नऊ मणी, नऊ गहू मणी आणि नऊ गोल्डन बीड्स टाकून फूल बनवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे मी पूर्ण लाईन तयार करून घेतली. एक गहू मणी, वरतून एक गोल्डन बीड्स आणि तो त्या गहू मण्यातून काढून अशा प्रकारची आपली लाईन तयार झाली. आता आपल्याला फूल बनवून घ्यायचं आहे. याचं काय करायचं आपल्याला, जी वायर आहे ती अशी दोन्ही त्याचे तोंड जवळ आणायचे टोकं आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तिथे मध्ये बोट ठेवून व्यवस्थित रॅपिंग करून घ्यायची. आता आपल्याला जो मध्ये गॅप दिसतोय तो आपल्याकडे जी एक्सेस वायर आहे झिरो पॉईंट थ्री एम एमची तिच्या साहाय्याने एकमेकांना असं एक बीड्स घेऊन त्याला पुन्हा राऊंड करून असं जोरात खेचायचं आहे आपल्याला, तर तुटलं नाही पाहिजे याची खात्री करायची. अशा प्रकारे आपल्याला तो मधला जो गॅप आहे दोन्ही मण्यांचा तो भरून काढायचा आहे. बघा, व्हिडिओत मी दाखवते व्यवस्थित. आता कुठलाही गॅप नाही राहिला. आता आपण त्यामध्ये त्याच झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरमध्ये एक थ्री एम एमचा ग्रीन क्रिस्टल टाकून घेतला आहे. हे बघा, तो क्रिस्टल पुन्हा आपल्याला तिथेच गहू मण्याला असा अटॅच करून घ्यायचा आहे, गोल फिरून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, तो व्यवस्थित त्यात तो व्यवस्थित त्यामध्ये बसतो. आता आपल्याला कडेने आता आपल्याला झिरो एम एमचे दहा मणी घ्यायचे, ते आपल्याला ह्या झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरमध्ये टाकून घ्यायचे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी दहा मणी झिरो एम एमचे गोल्डन बीड्स आपल्याला झिरो पॉईंट थ्री एम एमच्या ह्या वायरमध्ये टाकून घ्यायचे. अशा प्रकारे दहा मणी टाकायचे. थ्री एम एमच्या क्रिस्टलभोवती नऊ किंवा दहा मणी बसतात. नऊ जर गहू बीड्स असतील तर दहा मणी गोल्डन बीड्सचे झिरो एम एमचे बसतात. आता यामध्ये कंप्लीट दहा बीड्स असे टाकून घेतले मी. आता आपल्याला हे बीड्स काय करायचे, आपला जो ग्रीन क्रिस्टल आहे त्याच्या भोवती असे व्यवस्थित त्याचं सर्कल करायचे, कुठे गॅप ठेवायचं नाही. एकदम व्यवस्थितरित्या असे सेट झाले की आपली झिरो पॉईंट थ्रीची गेज वायर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपलं जे गहू मणी आहे त्याच्या भोवती असं त्याला एक दोन तीन वेळा सर्कल करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, पुन्हा थोडे पुढे जाऊन आपल्या गोल्डन बीडच्या आणि गहू मण्याच्या मधून ही वायर बाहेर काढायची आणि पुन्हा एक गहू मण्याला सर्कल करून घ्यायचं. असं पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला दोनदा किंवा तीनदा करायचं आहे, जेणेकरून आपले गोल्डन बीड्स हे ग्रीन क्रिस्टलच्या भोवती एकदम व्यवस्थित बसतील, असे हलणार नाही किंवा त्याला फिनिशिंग छान येईल. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे हे सुंदर असं पारिजात फ्लावर बनवू शकता. यापासून पुढे दुसरी ज्वेलरी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवून दा दाखवणार आहोत. धन्यवाद.